सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अप्रतिमोहक सौभाग्यूत्रहोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक आणि नाटककार म्हणून मोठं योगदान असलेले मकरंद देशपांडे यांना नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रमात लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे हा पुरस्कार स्वातंत्र्य सेनानी चंद्रकांत तबाजी देवकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप्रज्जलन झाले दीप्रज्वलन सोहळ्यानंतर पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला झायका लिमिटेड यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं याप्रसंगी व्यासपीठावर श्रीपती माळी चंद्रकांत देवकर अनिल शिंदे अनिता महाजन माळी आदी मान्यवर उपस्थित होते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मकरंद देशपांडे यांना हा पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे कला क्षेत्रात विविध भाषांमध्ये आपलं नाव कोरणारे मराठी रंगभूमीशी नातं अखंड ठेवणारे मकरंद देशपांडे यांनी एकोणीसशे त्र्याण्णव पासून स्वतःच्या खर्चा नाट्यरंग मंच जिवंत ठेवण्यासाठी सातत्यानं योगदान दिलेलं आहे त्यांचे हे समर्पण त्याग आणि निष्ठा यांना सलाम करत हा सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे दरम्यान या प्रसंगी मकरंद देशपांडे आणि अनिल माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी मला त्याचे काही अंक सांगितले जे मी तुम्हाला नाही सांगणार कारण का ते मलाही म्हणजे विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा बिझनेस आहे हा सगळा हा साधारण एक वर्षभरात काय एक साधारण पैसा उभा करू शकतो म्हणजे त्याचा टर्नओव्हर जो त्याने मला सांगितला तो म्हणजे मला असं वाटलं की थांब मला नको सांगू एवढं हो सगळं तो मला सांग मला काय करायचं तो म्हणाला तुम्ही फक्त माझ्याबरोबर या आणि या साठी तुम्ही जर येऊ शकलात नाशिकला तर मला आवडेल तर मी म्हटलं नक्की एक आ, सपोर्ट म्हणून प्रत्येक बिझनेसला सुरुवातच असते मला वाटतं त्याच्यानंतर त्याचं यश अपयश हे मला वाटत ती, ती वेळ ठरवेल पण सुरुवात करताना जर कोणाला आपण बरोबर असलो आणि त्यांनी जर त्याला हिंमत मिळणार असेल तर आपण असं समजूया की तेवढ करणं एक आ, जो माणूस या इंडस्ट्रीचा आहे किंवा आपण म्हणतो ना की जगण्यासाठी पण एक स्वप्न लागत अगदी आई वडील घ्या त्यांचं स्वप्न असत की मुलांनी शिकावं मोठ व्हावं काहीतरी डिग्री घ्यावी काहीतरी कामधंदा करावा लग्न करावं मग त्यांची व्हावी मग त्यांनी पुन्हा करावं म्हणजे ते सतत त्या स्वप्नात जात असत तर जर त्या माणसाने तो जो मुलगा आहे त्यांनी जर एक स्वप्न घेतलं तर त्याच्या स्वप्नाबरोबर कितीतरी स्वप्न जोडली जाते त्याच्या बरोबरचे पार्टनर किंवा ते मागवूनच मागव नाही मुलांनी सांगितलं मुलीने सांगितलं मी याच्यावर काय प्रॉब्लेम काढला तर हे जे एक्स्ट्रा चार्जेस लावून लावून जे काही हे अमाऊंट मोठी करता येते आपल्याला त्या डिरेक्ट करून कशी करता येतात उदाहरणार्थ काकाचा ढाबा ह्या काकाच्या ढाब्यावर जर का कोणताही अदर प्लॅटफॉर्म जे कोणी असते आज मार्केटमध्ये त्याने जर का डिश ऑर्डर केली कोणत्याही ऑर्डर करायला व्यक्तींनी तर त्याला जर का पाचशे रुपयाला भेटत असेल तर आपल्या इथे जे आहे ती चारशे चाळीस रुपयाला भेटणार सेम हॉटेल सेम डिश कोणापर्यंत पोहोचणार ज्यांना हवी मग कुठे हे चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये जे काही वाचणार आहे ते जी क्लायंट जे वाचणार आहे तर मला असं वाटतं कुठे त्यांची मला ते ब्रेशेस भेटतील आज हे चाळीस रुपयाचं जर तुम्ही टर्न केला तर हे जर समजा दहा हजार असेल तरी आपण कुठे गेलो हाय तुमच्याकडे एवढं जर ते ब्रेशेस भेटणार आहे त्याचबरोबर यांना महिन्यामधून चार पाच सहा वेळेस कंपल्सरी जे आहे ते कुपन कोड देतील आणि फ्री डिलिव्हरी देऊन देतील जे आहे तिथं कसल्या प्रकारचे तुमचं जे आहे ते समजा दोनशे रुपयेची वस्तू असतात तर तुम्हाला ते दोनशे रुपये करायची गरज नाही जे काय असेल डिलिव्हरी चार्जेस असेल आणि प्लॅटफॉर्म चार्जेस असेल बस एवढंच द्या मग तो तीस रुपये हो किंवा चाळीस रुपये हो तेवढे माहिती की डिस्टॅन्स पोहोचणार आहे एक महाराष्ट्रीयन म्हणून शेतकरीचा मोठा म्हणून काय मी असं समजा का बारा राज्य फिरलो आर्मीमध्ये असताना त्यानंतर नाशिकमध्ये पण माझा प्रवास खूप मोठा आहे महाराष्ट्रामध्ये माझा प्रवास खूप मोठा आहे वेगवेगळ्या लोकांना भेटले प्रत्येकांची जी थॉट प्रोसेस आहे ना त्याच्यामध्ये मी सर्वे करून गेलो मला जवळ वाटलं तर याच्यावर आपण काम करायला पाहिजे आज जर मी आपल्या सरकारसाठी म्हणू शकतो किंवा मग आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी किंवा आपल्यासाठी जर वर्षासाठी मी जर तीन हजार कोटी लोकांची वाचू शकतो त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही माझे स्वप्न आहे माझे स्वप्न आहे की आपला मराठी माणूस आपण याच्यामध्ये कॉन्ट्रीशन बेटर दिला पाहिजे एकदा तुम्ही ट्रायल करून घाला तुम्हाला मला योग्य वाटलं आणि आपण मराठी माणसाला पुढे घेऊन जायला पाहिजे मराठी माणसासाठी करायला पाहिजे

इमार्जिन अपकमिंग स्टार अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलेलं आहे तसंच नव उद्योजक शुभम पवार यांना मकरंद देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलेला आहे पार्थ सारथी चौहान यांना देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे झायकाच्या नव्या स्थानिक फूड डिलिव्हरी ॲपनं आपली सेवा नाशिकमध्ये सुरू केलेली आहे हे ॲप केवळ फूड डिलिव्हरीसाठी नाही तर स्थानिक हॉटेल व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील विश्वासाचा दुवा ठरणार असल्याचं मत माळी यांनी यावेळी व्यक्त केले यावेळी संगीता माळी जावेद पठाण मकसुद पठाण ईश्वर शिंदे अश्विनी नवले सुरेखा कांडेकर संस्थेचे सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक